संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. औदुंबर येथील श्री दत्त मंदिर परिसरात कृष्णेचे पाणी दाखल, दुपारनंतर पाणी पातळीत झपाट्याने वाढ. कृष्णा कोयना नदीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कोयना धरणातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत जलद गतीने वाढ होत आहे. आज मंगळवार दिनांक एकोणीस रोजी दुपारी चार नंतर मंदिर परिसरात पाणी पसरू लागलं होतं. सायंकाळी सात नंतरपासून मंदिराच्या सभा मंडपात पाणी आलं होतं. रात्री मंदिराच्या गाभाऱ्यात पाणी जाण्याची शक्यता आहे. कृष्णा नदी पात्रात पाणी पातळी वाढल्यामुळे नागठाणे बंधारा महिन्यात दुसऱ्यांदा पाण्याखाली गेला आहे. यापूर्वी जुलै महिन्यात सत्तावीस रोजी बंधारा पाण्याखाली गेला होता. मात्र आमनापूर अंकलखोप पूल वाहतुकीला सुरळीत सुरू आहे. भिलवडी येथे कृष्णा नदीची पाणी पातळी एकतीस फुटावर होती. पाणी पातळीत जलद वाढ होत नाही. पाणी पातळीत या गतीने वाढ झाल्यास बुधवार सकाळपर्यंत कृष्णा नदीवरील आमनापूर अंकलखोप दरम्यानचा पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे.
कृष्णा विष्णू तनु साक्षात असे महात्मा असलेल्या कृष्णा नदीचे पाणी पातळी पर्जन्यवृष्टीमुळे वाढत आहे आणि चालू सालामधील कृष्णा नदीचे पाणी औदुंबर क्षेत्रामधील नरसिंह सरस्वती स्वामींच्या विमल पादुकांना थोड्याच वेळात आता स्पर्श करणार आहे. ही एक विशेष पर्वणी असते. समोर गाभाऱ्यामध्ये गाभाऱ्यामधून कृष्णेचं पाणी आतमध्ये गेल्यानंतर भाविक लोक, भक्त लोक आणि सर्व पुजारी, ग्रामस्थ सर्व लोक जमतात आणि त्या तीर्थामध्ये म्हणजे पादुकेवरून आलेल्या पाण्यामध्ये सर्व भक्त लोक स्नान करतात आणि महाराजांच्या ज्या चलपादुका आहेत त्यावरती देवघर म्हणून वास्तू आहे देवस्थानची, त्या ठिकाणी नेऊन स्थापन करतात आणि सर्व नित्योपचार जे आहेत ते वरती देवघरामध्ये सुरू असतात. सध्या श्रावण महिना चालू असल्यामुळं भाव भाविक लोकांनी दर्शनासाठी देवघर या वास्तूमध्ये व्यवस्था दर्शनाची केलेली आहे. तिथे येऊन दर्शन घेण्यास काही हरकत नाही, पण सध्या पर्जन्यमान चालू असल्यामुळे पाणी पातळीत वाढ होत आहे, त्यामुळं मुख्य मंदिर आहे ते थोड्याच वेळात दर्शनासाठी बंद होणार आहे. श्री गुरुदेव दत्त.